नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं infotech Marathi च्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, नमो शेतकरी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना चार हजार रुपये त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात आले आहे आणि हे चार हजार रुपये तुम्हाला मिळालेले आहेत का नाही हे तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये चेक करू शकता. या व्हिडिओमध्ये हे स्टेटस कसं चेक करायचं मी तुम्हाला सांगणार आहे, पण त्या अगोदर जर तुम्ही चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला भेटत राहतील. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. नमो शेतकरी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना दोन हजारांचा हप्ता दिला जातो, पण यावेळेस दुसरा आणि तिसरा असे दोन हप्ते शेतकऱ्यांना देण्यात आले आहे. म्हणजे चार हजार रुपये एकाच वेळेस शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा करण्यात आलेले आहे. आणि याचं स्टेटस कसं चेक करायचं ते सांगतो. तर त्यासाठी गुगलवर जा आणि N S M N Y dot Maha I T dot O R G असं सर्च करा. त्यानंतर पहिल्या साईटवरती क्लिक करा किंवा डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही या वेबसाईटवर डायरेक्ट येऊ शकता. आता या साईटवरती आल्यानंतर येथे थ्री डॉट्सवर क्लिक करा आणि डेस्कटॉप मोड सिलेक्ट करा. त्यानंतर बेनिफिशरी स्टेटस या बटनावरती क्लिक करा. आता काहीसा असा इंटरफेस ओपन होईल. त्यानंतर येथे तुम्ही रजिस्टर नंबर टाकून किंवा मोबाईल नंबर टाकून हे स्टेटस पाहू शकता. मी मोबाईल नंबर टाकतो. मोबाईल नंबर टाकल्यानंतर हा कॅप्चा येथे भरायचा आहे आणि गेट डाटावरती क्लिक करा. तर मित्रांनो, गेट डाटावरती क्लिक केल्यानंतर लगेच येथे अशा प्रकारे हे स्टेटस तुम्हाला दिसेल, ज्यामध्ये नमो शेतकरी महासन्मान योजना, ज्याला आपण N S M N Y म्हणतो, येथे होममध्ये तुम्हाला शेतकऱ्याचे नाव, वडिलांचे नाव, मोबाईल नंबर, राज्य, शेतकऱ्याचे गाव आणि महत्त्वाचे ऑप्शन म्हणजेच रजिस्ट्रेशन नंबरसुद्धा दाखवेल. जर तुम्हाला रजिस्ट्रेशन नंबर माहिती नसेल तर याचा स्क्रीनशॉट काढून ठेवा किंवा मग कुठेतरी लिहून ठेवा. त्यानंतर सगळ्यात खाली आल्यानंतर तुम्हाला फंड डिस्ट्रीब्यूट डिटेल दाखवेल, ज्यामध्ये तुम्ही कोणता हप्ता तुम्हाला कधी मिळाला ते चेक करू शकता. आता येथे तुम्हाला पहिला हप्ता कधी भेटलेला आहे, इथे दोन अकरा दोन हजार तेवीस आणि सेकंड इन्स्टॉलमेंट तुम्हाला कधी भेटलेले आहे त्याची तारीख आणि थर्ड इन्स्टॉलमेंट कधी भेटलेले आहे त्याची सुद्धा तारीख येथे देण्यात आलेली आहे. तर येथे पेमेंट स्टेटस सक्सेसफुल दाखवत आहे. तर मला तिन्ही हप्ते जे आहेत ते मिळालेले आहेत. बँकेचे नाव आणि क्रेडिट डेट म्हणजेच कधी मिळाले आहेत त्याची तारीखसुद्धा येथे दाखवण्यात आली आहे. आणि जर मित्रांनो पेमेंट फेल झालेले असेल तर ते सुद्धा येथे दाखवलं जातं, कोणत्या कारणाने फेल झाला आहे त्याचं कारणसुद्धा येथे देण्यात येतं. तर मित्रांनो, अशा प्रकारे हे तीन हप्ते मला मिळालेले आहेत. जर तुम्हाला याबद्दल काही शंका असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा, त्यावरती एक सविस्तर व्हिडिओ बनवला जाईल. आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.